नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे सोलर पंप साहित्य चोरीची. नगरसूल तालुका येवला परिसरातील रावते वस्ती येथे अज्ञात चोरट्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या शेतात बसविलेल्या सोलर पंपाच्या वायर चोरून नेल्याची घटना रविवार दिनांक 13 जुलैच्या मध्यरात्री घडली आहे. येथील निलेश रावते, सुखदेव रावते, भीमराज रावते, नारायण रावते, सोनू पुंड, सूर्यभान घोलप, बाबासाहेब रावते, संतोष बोराडे या शेतकऱ्यांच्या सोलर पंपाच्या तांब्याच्या वायर व इतर साहित्य चोरीची घटना घडली आहे. त्यामुळे सोलर पंप चोरीची शेतकऱ्यांनी धसका घेतला आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
परवा झाली ती. 13/7/2025ला 10 किंवा 2 12-1च्या दरम्यान चोरी झाली. चोरट्यांनी वायर आम्हीची सोलरची पुरेल असताना त्यांनी फार उचकून नेली, कापून नेली पूर्ण. स्टार्टरपासून पूर्ण कापलेली, विहिरीत काय विहिरीत पण कापलेली, निम्मे विहिरीत थोडी उतरून त्यांनी कापलेली. आणि याचा बंदोबस्त पोलिसांनी देखरेख करावी बुवा, आमचं हे म्हणणं आहे.
सोलर ते एक तर बसवत नव्हतं. मोदी साहेबांनी योजना दिली, इकून तिकून बसवलं. ते या चोरीचा प्रमाण खूप फार वाढला. कालच्या रात्री एवढं या घडलेल्या गोष्टी, रात्री फार सोलरच्या चोरी गेल्या. वायर फार वायर विहिरीतून कापून नेली, फार स्टार्टर पाहून.